आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901.
महाराष्ट्राचा लाडका दादा, चांद्यापासून बांद्यापर्यंत ज्यांनी एक वेगळं आपल्या कामाच्या माध्यमातून आपलं वेगळंपण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आणि असंख्य कार्यकर्त्यांना घडवण्याचं काम केलं, असे स्वर्गीय अजितदादा पवारसाहेब. तसा माझ्या राजकीय जीवनाची सुरुवातच राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या माध्यमातून झाली आणि त्यावेळेस आमचे सहकारी असेल अविनाश अण्णा थोरात, दिलीप अण्णा असेल, आबासाहेब असेल, कपिल असेल, सगळे आम्ही त्यावेळेस बरोबर काम करताना संगमनेरच्या विकासासाठी, संगमनेरातील प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी दादांकडे आग्रह धरायचो आणि दादासुद्धा अतिशय प्रेमाने आम्हाला प्रतिसाद देत असत. जे बऱ्याच जणांना इथं बसलेला माहीत नसेल, परंतु या संगमनेर तालुक्याचा आमदार मी होईल हे 2014 साली अजितदादांना वाटलं होतं आणि त्यावेळेस दादांनी 2014च्या निवडणुकीच्या वेळेस मला स्वतः सांगितलं होतं का तुला उमेदवारी करावं लागेल. त्यानंतर काही घडामोडी घडल्या आणि ते राहिलं, परंतु आज खरंच जो काळ माझा दादांच्या सहवासात काम करण्याची मला संधी मिळाली, दादांकडून खूप काही शिकण्यासारखं होतं. त्यावेळेस सकाळी 7 वाजता अजितदादांचा जनता दरबार हा मुंबईसारख्या ठिकाणी व्हायचा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तिथं हक्काने आणि अधिकाराने कार्यकर्ते येत होते. त्यांना कोणाच्या शिफारसीची, कोणाच्या मध्यस्थीची गरज पडत नव्हती. तिथून दादांकडून काम केलं जात होतं. म्हणजे अधिकारी वर्गावरती सुद्धा एक प्रशासनावरती वेगळी पकड अजितदादांची होती आणि त्या माध्यमातून सकाळी 6 वाजता जे अधिकाऱ्यांना फोन सुरू होत होते तर ते रात्रीपर्यंत सुरू राहत होते. असा नेता पुन्हा होणं नाही.
कित्येक वर्ष राज्याचे वित्तमंत्री म्हणून त्यांनी काम केलं, उपमुख्यमंत्री म्हणून आजपर्यंतचं रेकॉर्ड त्यांच्या नावावरती झालं आहे उपमुख्यमंत्री म्हणून काम करताना. ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी आपल्या संगमनेरचे सुपुत्र RC Shah यांचा सकाळी 9:30 वाजता फोन आला, असं असं घडलंय, परंतु विश्वास बसत नव्हता, कारण हे असं कधी होईल शक्य वाटलं नाही का दादा आज एवढा धडाडीचा, प्रत्येकाच्या विषयी तळमळ घेऊन काम करणारा विकास पुरुष म्हणता येईल त्यांना, काम करणारा माणूस आपल्यातून निघून गेला आहे. आज दादांच्या जाण्याने खरंच एक खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. आज ज्या पद्धतीने मला आठवतं, मी आमदार झाल्यानंतर दादांचे आशीर्वाद घ्यायला गेलो होतो, त्यावेळेससुद्धा दादांनी शब्द दिला होता आणि अधिवेशनाच्या कालावधीमध्ये सुद्धा मला वेळोवेळी दादांच्याकडून मार्गदर्शन मिळत असतं. आता त्या मार्गदर्शनाला कुठंतरी माझ्यासारखा एक कार्यकर्ता मुकला आहे आणि खरंच दादांच्या जाण्याने खूप मोठी पोकळी या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली, ही कधी भरून येणार नाही असं मला वाटतं. दादांच्या आठवणी भरपूर आहेत, दादांबरोबर काम केल्यामुळं ते आता व्यक्त करणंसुद्धा जड जात आहे. परंतु आज आपल्या संगमनेर येथे सर्वपक्षीय शोकसभा आयोजित करण्यात आली होती, त्यानिमित्ताने उपस्थित राहून त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो, थांबतो. ओम शांती.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.